क्लास शिकले, मला काही येत नव्हतं. शून्यातून सुरुवात केली म्हणलं तरी चालेल आणि आता ब्लाऊज वगैरे मी व्यवस्थित शिवता येते एवढंच सांगेन आणि सरांचे आभार मानेन.
कशा प्रकारे प्रशिक्षण मिळालं इथं?
एकदम छान.
खूप छान पद्धतीने शिकवलं आम्हाला. म्हणजे मला तरी थोडंफार येत होतं, पण बऱ्याच लेडीजला तर काहीच येत नव्हतं. त्यांनी खूप सुंदर, हा, 3 महिने पूर्ण व्यवस्थित शिकवलं त्यांनी.
संपूर्ण प्रशिक्षण मोफत शिकवलं.
काहीच हे नाही आला. आता जर आलं नाही तर समजून सांगत होत्या मॅडम पण. कांबळे मॅडमांचं खूप खूप आभार मानते.
खूप छान प्रशिक्षण मिळालं. आमच्या प्रियंका मॅडम ज्या आहेत,
प्रियंका मॅडम, बोला.
प्रियंका मॅडम ज्या आहेत, त्यांनी आम्हाला खूप शिकवलं. म्हणजे कधीही कोणत्याही प्रकारचा मेकअप मला येत नाही, नावही माहीत नाही, तेव्हा बस मॅडमनी सगळं शिकवलंय. आणि आता जे मी मेकअप केलाय ते सगळं मॅडमनी शिकवलेलंच आहे, त्याच्यातून केलंय.
कितीतरी महिला अशा आहेत की ज्यांना मेकअपचं काहीच नॉलेज नाहीये, काहीच माहिती नाही. त्यांना लिपस्टिक, लायनर कसं लावायचं हे पण माहिती नाही. त्याही महिला आज खूप उत्तम छान करतात, खूप छान एकमेकांचा मेकअप करतात.
कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या महिला आणि बालकल्याण विभागाच्या वतीने या शहरातील महिलांना रोजगार निर्मिती करण्यासाठी काही विशिष्ट कलांचं प्रशिक्षण त्या ठिकाणी दिलं जातं. त्याच्यामध्ये फॅशन डिझायनिंग आहे आणि ब्युटी पार्लरचे कोर्सेस आहेत. तर आम्ही साधारणपणे गेल्या 6 महिन्यापासून कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या माध्यमातून या बाबतीमध्ये महिलांना प्रशिक्षण देण्याविषयीचा कार्यक्रम आमच्या प्रभाग क्रमांक 30 मध्ये जुन्या त्या ठिकाणी राबवत होतो आणि त्या अनुषंगानं आम्ही 250 महिलांना गेल्या 3 महिने या ठिकाणी प्रशिक्षण दिलेलं आहे. त्याच्यामध्ये 150 महिलांना आम्ही त्या फॅशन डिझायनिंगचं प्रशिक्षण दिलं आणि 100 महिलांना आम्ही त्या ठिकाणी ब्युटी पार्लरचं प्रशिक्षण दिलेलं आहे. अशा 250 महिलांना प्रशिक्षण देऊन ते प्रशिक्षण आज पूर्ण झालं आणि आज आम्ही त्यांचं प्रशस्तीपत्रक वितरण समारंभ त्या ठिकाणी ठेवला होता. या समारंभास आमच्या कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षा रुचिताताई घोरपडे, त्याचप्रमाणे आमच्या महिला बालकल्याण समितीच्या सभापती प्रणिता कुलकर्णी, आमच्या नगरसेविका रती पातकर आणि समाजसेविका उर्मिला शिंदे या उपस्थित होत्या. आणि या 250 महिलांचं अतिशय चांगल्या पद्धतीचं प्रशिक्षण त्या ठिकाणी झालं. त्यांनी स्वतः शिवलेले जे फॅशन डिझायनिंग मधले गार्मेंट्स होते, ते गार्मेंटचा डिस्प्ले त्यांनी त्या ठिकाणी लावलेला होता. त्याचबरोबर ज्या महिलांनी ब्युटी पार्लरचं प्रशिक्षण घेतलं, त्यांनी स्वतः मेकअप करून त्या ठिकाणी आलेल्या होत्या. ज्या महिलांनी ब्युटी पार्लरचं प्रशिक्षण घेतलंय त्या स्वतः मेकअप करून आलेल्या. आम्ही याच्यातनं एक मोठी रोजगार निर्मिती करण्याचा आमचा संकल्प आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ज्याप्रमाणे लखपती दिदी हा संकल्प त्या ठिकाणी आहे की या देशातल्या 3 कोटी महिलांना लखपती बनवण्याचा मोदींनी संकल्प केलेला आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्या स्कीमला प्रोत्साहन दिलेलं आहे. आमचे आमदार किसन कथोरे यांनी आम्हाला सांगितलं की बदलापूर शहरामध्ये साधारणपणे 5 लाख लोकसंख्यामध्ये 2.5 लाख महिलांची लोकसंख्या असेल, स्त्रियांची लोकसंख्या असेल, तर याच्यातल्या 50,000 महिलांना पुढच्या 5 वर्षामध्ये आम्हाला त्या ठिकाणी लखपती दिदी या संकल्पनेमध्ये आणायचं आहे आणि या महिलांना आम्हाला प्रशिक्षण त्या ठिकाणी द्यायचं आहे आणि या प्रशिक्षणातून आम्ही त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे रोजगार उपलब्ध करून देणार आहोत.